जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. संसदरत्न खासदार माननीय श्री अमोल कोल्हे यांनी एक व्हिडिओ बनवला, तो माझ्यापर्यंत आला आणि तो व्हिडिओ बघून मला एक ऊर्जा संचारली माझ्यामध्ये, कारण की मी वाटच बघत होतो मुळात. आणि मला आश्चर्य वाटत होतं की एवढा छावा चित्रपट चालतोय, एवढा छावाचा डंका वाजतोय, अजून कोंब कसे बाहेर आले नाहीत काही लोकांचे, मूळव्याध कसा उसळला नाही, कोल्हेकुई कशी काय ऐकायला आली नाही बऱ्याचशा लोकांची. आणि ते ऐकायला आली आणि आनंद झाला. जिवंतपणाचं लक्षण आहे हे, विरोध दाखवणं, विरोध करत राहणं. नाही तर आम्हाला तुम्ही मेल्यासारखी वाटतं. कुठेही धर्म दिसला, कुठेही थोडंसं हिंदुत्व दिसलं की दिलेल्या भाकरीला जागृत होऊन त्याच्यावर तुटून पडायचं. एक छान शब्द वापरला कोल्हेंनी, भक्तुल्ले. आता भक्तुल्ले कोणाचे भक्त? तुम्हाला शंभूराजांचे भक्त तर नाही म्हणायचं, कारण की मोदी, हिंदुत्व, संघ, भाजप याचा या गोष्टींशी काही संबंध आहे असं मला वाटत नाही. जो की तुम्ही ओढून ताडून आणताय. तुम्हाला कुठेही संताजी धनाजी जसे औरंग्याच्या फौजेंच्या घोड्यांना सुद्धा पाण्यात दिसायचे, तसे तुम्हाला हे मोदी जर दिसत असतील त्याला आम्ही काही करू शकत नाही, आमचा नाईलाज. पण हा भक्तुल्य शब्द मला फार त्यांचा खटकला नाही, आवडला. भक्तुल्य मा मस्त शब्द आहे. आणि कोण भक्त आहे, कोणाचा भक्त आहे? आम्ही तर महादेवाचे भक्त आहे, आम्ही प्रभू रामचंद्रांचे भक्त आहे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. या शंभूराजा ज्या महादेवाचा अंश समजतो आम्ही, त्यांचा अवतार मानतो त्यांच्या. आणि नैतिकता हा शब्द त्यांनी दुसरा छान वापरला. आणि या शंभूराजांना जे आम्ही महादेवाचे भक्त मानतो, ते आम्ही हे महादेवाचे भक्त, आम्ही हे भोले की फौज करेगी मौज, असं आमचं काम आहे. आता एक एक गोष्टी मी घेणार आहे कोल्हेंच्या. आणि कोल्हेंनी आता ही कोल्हेकुई थांबवावी असं मला वाटतं, कारण की बात निकली है तो बहुत दूर तक जाएगी कोल्हे जी, आणि इस हमाम में सभी नंगे है. नागडेपणावर आलो तर मी नेहमी सांगतो की कागदपत्रांचा जर का विषय निघाला तर असे असे कागद, अशा अशा कागदाचे रॉकेट करून पाठवण ना की नंगे दौडोंगे हमाम से बाहेर, ढुंगणाला तेच कागद लपेटून पळून जावं लागेल. असं समजता तुम्ही की आम्हाला काही माहीतच नाही, आम्ही साधी भोळी भाबडी जनता, जी की तुमच्या कमेंट बॉक्समध्ये मी पाहतोय की तुमच्यामुळे शंभूराजे समजले. पहिले तर ह्यांना खेटरानं हाणलं पाहिजे. शंभूराजे माझा राजा एवढा छोटा आहे का की कुठल्या मालिकेच्या माध्यमातून तो समाजाला समजेल? आणि जर का तुम्हाला तो मालिकेच्या माध्यमातून समजला असेल तर तुमच्या मेंदूला नारू झालाय. तुम्ही शंभूराजांना विसरला होता. आम्हाला चित्रपट आणि मालिकांची आवश्यकता नाही आहे.
छावा असो किंवा धर्मरक्षक संभाजी सारखे चित्रपट असोत, या चित्रपटांच्या त्यांना प्रमोट करताना सुद्धा, त्यांच्या बाजूने बोलताना सुद्धा मी सांगत असतो की चित्रपट हे इतिहासाचं माध्यम नाही, हे असं प्रामाणिक मत असतं माझं. समाजाला एक दिशा देण्याचं काम ते नक्कीच करतं, एका योग्य दिशेने नेण्याचं काम ते नक्कीच करतं, पण मालिका आणि चित्रपटांमधून इतिहास शिकायचा नसतो, तो अस्सल कागदपत्रातून शिकायचा असतो, हे माझं कायमस्वरूपी मत आहे. ज्या भामट्यांना असं वाटतं की मालिकेच्या माध्यमातून आम्हाला संभाजी महाराज समजले, त्यांनी स्वतःचा मेंदूचा इलाज करून घ्यावा, हे तर मी पहिले त्यांना सल्ला देतो की डॉक्टर साहेब तुमच्यामुळे महाराज घराघरात पोहोचले, अरे तुझ्या घरात पोहोचले असतील भडव्या, तुझ्या घरात खिडकीतून अब्दुल ये जा करत असेल म्हणून तुला महाराज बघायला वाचायला वेळ नसेल. आम्हाला महाराज समजले ते कागदपत्रातून, आम्हाला महाराज समजले आमच्या रक्तातून, आमच्या रक्तातून ना, शंभूराजे आमच्या रक्तात आहेत. आम्हाला मालिका बघून हे समजून घेण्याची आवश्यकता नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे भक्तुल्य कोणाचे? अहो तुमच्या भक्तांची गर्दी झालेली आहे तुमच्या कमेंट बॉक्समध्ये. हा, दुसरा तुम्ही शब्द वापरला, तो शब्द मला फार आवडला, नैतिक अधिकार. कागदपत्रांवर सुद्धा मी येतोय, नैतिक अधिकार हा शब्द तुम्ही वापरला. नैतिक अधिकार, नैतिक अधिकार हा शब्द वापरायचा नैतिक अधिकार आपल्याला आहे का? आणि मी तुमच्या भक्तुल्यांना तो प्रश्न विचारतोय त्या कमेंट बॉक्समध्ये येऊन नागडा नाचणाऱ्यांना, की त्यावेळेस तुमची निष्ठा, त्यावेळेस तुमची नैतिकता कुठे गेली होती ज्यामी जेव्हा तुम्ही पैशांसाठी कलाकाराला जात नसते, कलाकाराला धर्म नसतो, कलाकाराला निष्ठा नसते वगैरे वगैरे, कलाकार फक्त कलेशी निष्ठावान असला पाहिजे असं म्हणत याच्या दाखले देत जेव्हा तुम्ही नथुराम गोडसे साकारला होता, आज सावरकर जो आपको फुटी आंख नहीं भाते, आज सावरकरांच्या नावाने जे तुम्ही थयथयाट करताय आणि तुम्ही नथुराम गोडसेंचा रोल केला कशासाठी? स्वतःची कला प्रदर्शित करण्यासाठी. आणि कला प्रदर्शित करण्यासाठी हा एकमेव रोल तुमच्यासाठी उरला होता का? जितेंद्र आव्हाड साहेबांनी तर आश्चर्य ओढले तेव्हा तुमच्यावर की अभिनयासाठी, अभिनयाची भूक भागवण्यासाठी किंवा तिजोरी भरण्यासाठी, पैशांसाठी जेव्हा तुम्ही अशा पद्धतीचे रोल स्वीकारता तेव्हा नैतिक अधिकार हा शब्द वापरण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार आहे का, हा आमचा प्रश्न खूप साहजिक असतो. आम्ही मान्य करू बा कलाकारांना जात नसते, कलाकारांना धर्म नसतो, कलाकारांना काही नियम अटी तत्व लागू नसतात, पण कलाकारांना लाज तर असेल ना, लाज. आम्ही नथुराम गोडसेंचा रोल स्वीकारू, आनंदाने स्वीकारू, पण तुमची चुम्माचाटी कशी काय स्वीकारणार आहे आम्ही गडकिल्ल्यांवरची? ते पण केली ना तुम्ही. आज तुम्ही नैतिकतेच्या गप्पा करताय आणि रोमॅन्टिक गाणं शूट करताय तुम्ही. आमचे गडकिल्ले तुमचा तिथं एखाद्या पोरीच्या मागे बैठके बाते करते हे, दौडके गाणं गाते हे, याच्यासाठी तुम्हाला गडकिल्ले आम्ही दिलेले नाही आहेत ना. कायमस्वरूपी राजांच्या आवेशात राहून छत्रपती शंभा संभाजी महाराजांच्या नावालाच विरोध करून की नाव बदलल्याने तो औरंग्या आम्हाला इतका प्रिय आहे की ज्या शंभूराजेंच्या नावाने आम्ही बंगले बांधलेत, तिजोऱ्या भरल्यात, भलेही आम्ही लोकांना सांगितलं की मी बंगला गहाण ठेवून मालिका बनवली, तरी सुद्धा त्या शंभूराजांचं नाव कुठल्या शहराला दिल्याने विकास होणार आहे का, हा भाबळा प्रश्न विचारणारे अत्यंत भाबळे आमचे कोल्हे साहेब, जे गडकिल्ल्यांवर जाऊन रोमॅन्टिक दृश्य शूट करतात आणि गोडसेंची भूमिका साकारतात ते आणि त्यांचे भक्तुल्ले नैतिक अधिकार हा शब्द वापरतात. काय विटंबना आहे, काय मजेशीर गोष्ट आहे आणि काय हास्यास्पद गोष्ट आहे हे आम्ही इथून बघू शकतो. पुढचा जो त्यांनी जो प्रश्न मांडला आहे की विकिपीडियावरचा बदललेला इतिहास, हा विषय आता आला कसा मला हे समजत नाही. त्या किनकेटचे दाखले देऊन दोन हजार अठरा पासून आम्ही तो तिथे म्हणजे मी अठरा पासून आणि ते त्याच्या आधीपासून असेल तो मी इतिहास वाचतोय विकिपीडियावरचा, आणि याच्यावर आमचं कित्येकदा बोलणं झालं. तुमचं आज लक्ष गेलं त्याच्यावर, आमचं कित्येकदा बोलणं झालं याच्यावर इतिहास संशोधन मंडळामध्ये. आम्ही विकिपीडियाकडे जास्त लक्ष का दिलं नाही, कारण की विकिपीडियावर तर खूप काही उपलब्ध आहे, काय काय बदलत फिरणार आहे. पहिले बदलली पाहिजे ती समाजाची मानसिकता. शंभूराजेंच्या नावाखाली ब्रिगेड काढून शंभूराजेंच्याच इतिहासाला काळीमा फासणारी लोक इथं असताना आम्ही त्या विकिपीडियाची चिंता करत बसायची का? छत्रपती संभाजी महाराजांबद्दल इतके संभ्रम समाजामध्ये पसरवून, पहिली गोष्ट म्हणजे की छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी ब्राह्मणांनी केली. इथून जे त्याची सुरुवात होते ब्राह्मणांनी केली, कोणी केली तर त्या चिटणीस बखरमध्ये त्या मल्हार रामराव चिटणीस यांचं नाव घेऊन, चिटणीस म्हणजे लोकांना ब्राह्मण वाटतं, तुम्हाला तुमचा गैरसमज मी दूर करून देतो सगळ्यांचा. मल्हार रामराव चिटणीस किंवा चिटणीस बखरचा लेखक हा ब्राह्मण नाही, हा बाळासाहेब ठाकरेंच्या प्रबोधनकार ठाकरेंच्या जातीचा कायस्थ आहे. हे कायस्थ काय असतं हे मला नका विचारू. कालपर्यंत हे काय असतं डाव्यांसाठी ब्राह्मण होते, पण आमचे दंड थोपटून उद्धव साहेब जेव्हा धक्का पुरुष इकडे आलेत तेव्हा तेच बहुजन झालेत तुमच्यासाठी. या कायस्थांची, या प्रबोधनकार ठाकरेंची एक मजेशीर गंमत तुम्हाला सांगतो की कोदंडाचा टणत्कार नावाच्या त्यांच्या पुस्तकामध्ये आणि ग्रामण्याचा इतिहास नावाच्या त्यांच्या पुस्तकामध्ये त्यांनी ह्याच चिटणीसांची तोंड भरून स्तुती केलेली आहे. ज्या चिटणीसांनी शंभूराजेंचा हा इतिहास लिहिलेला आहे. चिटणीस ब्राह्मण नाही, पहिली गोष्ट. समाजामध्ये तुम्ही इतका संभ्रम पसरवताय शंभूराजेंच्या नावाखाली, कधी त्यांना शाक्यवीर शाक्तवीराचं, कधी त्यांचा बौद्ध पद्धतीने राज्याभिषेक, कधी त्यांची जात बदलण्याचा प्रयत्न, कधी काय कधी काय, आणि कधी आता ते शिर्केंचा विषय निघाला म्हणून सांगतो की कधीतरी कुठल्या फ्रान्सिस मार्टिनची दाखले देऊन पोर्तुगीज अधिकाऱ्याचे तुम्ही शंभूराजांना ब्राह्मणांनी पकडून दिलं हे जे मांडण्याचा प्रयत्न करता, त्याच फ्रान्सिसने शंभूराजांबद्दल इतर काय लिहिलेलं आहे. आज त्या फ्रान्सिस मार्टिनचे दाखले देणारे तो युकेत बसलेला तुमचा तो डॉक्टर का असेना की जो त्या फ्रान्सिस मार्टिनचे दाखले देतोय, त्याने इतर ठिकाणी शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांबद्दल या फ्रान्सिसने काय लिहिलं आहे ते पण फ्रान्सिसचे दाखले देणारा हा बारा बापाचा आहे, त्याचा एक बाप असू शकत नाही. कारण की मग हे जर तुम्हाला मान्य करायचं त्याच्या इतरही गोष्टी मान्य कराव्या लागतील आणि ज्या खूप घातक आहेत त्या विषयावर मी नंतर कधी बोलतो. शंभूराजांचा इतिहास धडधड समाजामध्ये खोटा पसरवणारी लोक इथं असताना त्या विकिपीडियावरच्या इतिहासावर आम्ही कधी जाणार? पहिले आम्ही ग्राउंडपासून सुरुवात करू. आणि तुम्हाला तो आज दिसला विकिपीडियावरचा इतिहास, आणि हे कोणा कोणाचं षडयंत्र आहे, मग हे कोणी लिहिलंय, मग त्याच्या सावरकरांचा दाखला घेऊन येतात. त्याच्यावर मी तर खूप आधी व्हिडिओ केलाय. त्याच्यामध्ये कमल गोखलेंचे जे हे आहेत, त्यांचे यजमान जे आहेत, त्यांना सावरकरांशी सुखसंवाद या पुस्तकाचा एक दाखला देऊन सावरकरांनीच त्यांचं मत कसं खोडून काढलेलं आहे याचा मी दाखला दिलाय. परत सावरकरांनी त्यांचं मत खोडून काढल्याची तसदी घेतली, प्रबोधनकार ठाकरेंनी ते पण नाही घेतली, किंवा फुलेंनी किंवा फुलेंच्या अनुयायांनी किंवा बऱ्याचशा महापुरुषांनी. आता मी म्हणतो ना की बात निकली तो दूर तक जाएगी. मी काही वाक्य सांगतो तुम्हाला, हे वाक्य कोणाची आहेत? हे तुमच्या तुम्ही ज्यांना मानता खूप त्यांच्यावर तुम्ही कधी आक्षेप घेत नाही. अक्षरशून्य शिवाजी, आर्यवर्मा ने रामदास हे शूद्र नाव धारण करून शिवाजीला भोळ्या यवना अक्षरशून्य शिवाजीला भोळ्या यवनांच्या पाठी धाडले, हे वाक्य कोणाचं आहे? नवीन मार्ग चोखडण्याची छाती शिवाजीची नव्हती, हे वाक्य कोणाचं आहे? मोरोपंत पिंगळेंनी बेट्या तू शूद्र असून आमच्या पंक्तीत बसून जेव जेवाय जेवतोस याचा राग मनात ठेवून शिवाजीने स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला, अशा आशयाचं वाक्य कोण्या महापुरुषाचं आहे? आणि राज्याभिषेकाला शिवाजीसारखा पराक्रमी पुरुष इतका हपापलेला होता की तो जणू भिक्षुकशाहीचा दासगणू अर्थात कुत्त्या बनलेला होता, हे वाक्य कोणाचं आहे? ऐकायला कसतरी होते, बोलायला कसतरी होते, पण सांगावं लागतं. हे जे हे जे महापुरुष आहेत आणि हे तर काहीच नाही हो. वासी बेंद्रेंनी संशोधन करून, कमल गोखलेंनी संशोधन करून जेव्हा शंभूराजांचा इतिहास पुढे आणला खरा, तेव्हा त्या इतिहासाची सुद्धा चिकित्सा करणारे विवाद्य व्यक्तिमत्व हुतात्मा संभाजी या पुस्तकाचे लेखक शंकरराव सावंत हे तर ब्राह्मण नव्हते. त्यांनी त्या पुस्तकामध्ये काय काय लिहिलं ते तर काँग्रेसचे होते. हे सहावं उदाहरण. सातवं उदाहरण, वाट चुकलेला देशभक्त कोण म्हटलंय छत्रपती शिवाजी महाराजांना? नेहरूंनी म्हटलंय. आता हे सगळे महापुरुष, हे सगळे उदाहरणं, यातल्या कुठल्याही उदाहरणावर ही कोल्हेकुई होणार आहे का? तुम्ही महापुरुष सांगा, मी त्या महापुरुषाचं आक्षेपार्ह वक्तव्य सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, आक्षेपार्ह वक्तव्य. पण ते तुम्हाला आक्षेपार्ह वाटत नाही, कारण की तुमचा मूळव्याध हा बारामतीने सांगितल्यावरच बाहेर येतो. हा ही खरी समस्या आहे आणि ही समस्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
मी नेहमी सांगतो की कागदपत्रांवर तर बोलूच नका, तो तुमचा तो तुमचा अभ्यासही नाही आणि तो तुमचा विषय नाही. त्या भूमिकेतून बाहेर या. कायमस्वरूपी काय तुम्ही स्वतःला, तुमच्या मागे सुद्धा मी तस्वीर बघितली, त्यामध्ये स्वतः शंभूराजे बनलेले आहात. आम्ही असं ते, अरे निघा त्या भूमिकेच्या बाहेर. लोक कंटाळले, लोक कंटाळले नसतीलही कदाचित, कारण की भक्तुल्य आहेत ते तुमचे आणि ते भक्तुल्य तुमच्या जवळ आहेत आणि ते तुम्हालाच मुबारक. पण ज्याचा विवेक शाबूत आहे, ज्याची बुद्धी शाबूत आहे, अरे सोडा तो विषय, पुराणातली वांगी पुराणात, हे सगळे महापुरुष आहेत. या महापुरुषांनी केलेल्या एका एका कामगिरीला आमचा सलाम आहे. आम्ही नतमस्तक आहोत त्यांच्या कामगिरींपुढे. पण प्रत्येक वेळी संघ भाजप सावरकर हिंदुत्व, संघ भाजप सावरकर हिंदुत्व हे करत असताना जनतेला तुम्ही एवढं भाबळं समजू नका की त्यांना बाकीच्या गोष्टी समजणार नाहीत किंवा बाकीच्या गोष्टी माहिती होणार नाहीत. हे शंकरराव सावंतांचं उदाहरण तुम्ही देऊ शकता, प्रबोधनकार ठाकरेंचं उदाहरण तुम्ही देऊ शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण तुम्ही देऊ शकता, फुलेंचं उदाहरण तुम्ही देऊ शकता. अशा कित्येक सारी, आणि ते सोडा तेव्हाचे, आताचे आताचे तुमचे महापुरुष राम पुनियानी, रामचंद्र गुहा, ह्या सगळ्यांनी, किंवा आता ताजी ताजी स्वरा भास्कर, काल्पनिक छळ जो त्यांनी मांडलाय, काल्पनिक हा, त्या विषयावर ही कोल्हेकुई का बाहेर येत नाही? बरं ते सोडा, मला आता थोड्या वेळाआधी स्क्रीनशॉट आले, ते स्क्रीनशॉट विशिष्ट समुदायाचे होते, विज्ञानवादी धर्मातून येणाऱ्या समुदायाचे होते. इतके घाणेरडे शिवरायांबद्दल, चावट होता, नऊ बायका होत्या, एक ते एक भीम आर्मीची एक बाई होती मध्यंतरी, तिने महाराजांची अक्कलच काय काढली, तिचे पण मी स्क्रीनशॉट टाकले होते. आणखीन एक दुसरी बाई आहे, ती एस एस भोसले म्हणून लिहिते आणि अत्यंत घाण लिहिते महाराजांबद्दल. अशा खूप साऱ्या बायका ह्या समाजामध्ये फिरत आहेत आणि खूप जास्त प्रमाणामध्ये महाराजांची खूप घाण पद्धतीने चिकित्सा करत आहेत. आणि अशा खूप सारे डॉक्युमेंटरी एव्हिडन्सेस आज समाज माध्यमांवर उपलब्ध असताना समाजामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आणि इतर महापुरुषांबद्दल गरड ओकणारे हे जे ही जी पद्धत सुरू केली, हे तुम्हीच सुरू केलेली आहे, हे सावरकरांपासून सुरू झालेली आहे, लक्षात घ्या. आणि हे मजकूर, ह्या मजकुरांवर सुमोटो ऍक्शन का होत नाही? आता it's time to move on. आपण इनफ आपण इनफ मॅच्युअर झालो का नाही अजून, की आम्ही अजूनही त्या भूमिकेतच अडकून पडलोय? नाटकाच्या बाहेर या, चित्रपटाच्या बाहेर या. विकासाचे मुद्दे आहेत ना तुम्हाला की नाव बदलून विकास होत नाही, तसे हे पुराणातले आणि गाळलेले मुर्दे उखडून सुद्धा कोणता विकास तुम्ही साधणार आहात? तुम्ही ह्याच ह्या गोष्टी करून समाजाला कुठल्या दिशेला नेताय? तुम्ही परत परत शेंबडात माशी घोळल्यासारखं तिथंच तो विषय आणताय. अरे इतका समाज आज त्या आवेशात आहे. आज शंभूराजांबद्दलची प्रीती, त्यांच्याबद्दलचं प्रेम, त्यांच्याबद्दल जिव्हाळा, आपुलकी इतकी ओतप्रोत भरून ओसंडून वाहत आहे. धमन्यांमधलं लोकांचं रक्त सळसळत आहे. दुधात मिठाचा खडा टाकलाच पाहिजे का?
आपल्या भक्तीला आपण जागृत झालोच पाहिजे का? बारामतीची गुलामी आम्ही आमच्या शरीरातून उकळ्या मारून बाहेर आलीच पाहिजे का? बरं, हा कोल्हेंचा दोष नाही, ते उत्तम राजकारणी आहेत, त्यात काहीच दुमत नाहीये, उत्तम राजकारणी आहे. हे संधी साधूपणा जो हे यालाच राजकारण म्हणतात मुळात, की बरोबर मौके पे चौका अशा ठिकाणी येऊन स्टंट करणे. मला आश्चर्य, दुःख आणि राग त्यांच्या त्या कमेंट बॉक्समधल्या समर्थकांचा येतोय की वा वा तुम्ही आहात म्हणून. का तुला स्वतःची बुद्धी नाही? तुझा मेंदू ढुंगणावाटे बाहेर गेलाय, सकाळी सकाळी फ्लश केलायस तू. तुला ह्या इतर गोष्टी समजत नाहीत, तुला ह्या इतर गोष्टी दिसत नाहीत. तुला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपमानकारक हे मजकूर जे इतर लोक लिहितायत, बोलतायत, ते तुला कधी दिसत नाहीत. त्याच्यावर तुला कधी असं वाटत नाही की आपण पुढे येऊन भाष्य करावं. अशा कित्येक प्रकारच्या, म्हणजे रामचंद्र गुहाने साडेतीन जिल्ह्यांपुरता मर्यादित राजा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना संबोधलं तेव्हा त्याची पाठराखण करणारा, त्याचा कार्यक्रम एबीव्हीपीने उधळ उधळला तेव्हा त्याची पाठराखण करणारा जितेंद्र आव्हाड आणि एवढा मोठा अफजल खान हा असा सहा फुटाचा आणि त्याने शिवाजींना मगरमिठी मारली चार साडेचार फुटा, चार साडेचार फुटाची शिवाजी महाराज, चार साडेचार फुट उंची किती असते, चार साडेचार फुटाची, हा तुला अपमान वाटत नाही. आणि औरंगजेब होता म्हणून शिवाजी महाराजांचं महत्व आहे, हा तुला अपमान वाटत नाही. त्या कमेंट बॉक्समध्ये येऊन हागणाऱ्यांना मला एक फार नवल वाटते, मला आश्चर्य वाटते की अपमानाच्या तुमच्या नेमक्या व्याख्या काय आहेत. इतर ठिकाणी इतर वेळी होत असलेल्या अपमानाच्या वेळेस तुम्ही जे मुंडकं जमिनीत घालून बसताय त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? आपला देव, आपला देश, आपला धर्म आपल्या बापानं सांगून दिलेला आहे. माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, छत्रपती शिवाजी महाराज, समर्थ रामदास स्वामींचा हा महाराष्ट्र आहे आणि हाही संतांची भूमी आहे. याचे पाईक आपण असले पाहिजे आणि असल्या भलत्या राजकारणाच्या नादी आपण लागू नये. तुमच्या मालिकांमुळे घरात इतिहास पोहोचला या याचा अर्थ तुम्ही अन्न अन्न म्हणून तुम्ही नेमकं काय खाताय हा प्रश्न आमच्यासारख्यांना पडतो. स्वतः इतिहास वाचा, स्वतः चिकित्सा करा, स्वतः साधना आणा, स्वतः साधनांची चिकित्सा करा. व्यक्त होण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, तो कोल्हेंनाही आहे. पण नेमकं असा जन समुदायाची अशी ही भावना बाहेर आलेली असताना कोल्हेंनी ही कोल्हेकुई थांबवावी, रॅदर त्यांच्या समर्थकांनी ती थांबवावी. कोल्हेंनी तर एक जबरदस्त शॉट मारलेला आहे, मौका देख के चौका, हा तर सिक्सर आहे असं मी म्हणल. आणि त्यांनी त्यांच्या राजकारणी असल्याचं प्रदर्शन केलं आहे. पण सामान्य लोकांनी त्यांच्या विवेकाचा वापर करणं खूप गरजेचं आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.